नमस्कार मंडळी, DS news मराठीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांची नुकतीच बैठक पार पडलेली आहे. या ठिकाणी दादांनी काही मोडी लिपीतले काही डॉक्युमेंट्स आणलेले आहेत, ते आपल्याला समजून सांगणार आहेत. कारण की हे जर डॉक्युमेंट समजून घेतले तर आपल्या मराठा बांधवांना अजून देखील सुद्धा कुणबीच्या नोंदी शोधण्याकरिता सोपं जाणार आहे. दादा, काय सांगाल एकंदरीत हे सगळे डॉक्युमेंट आता बांधवांना समजून सांगा काय?
ऐका, ही जी मोडी लिपी साहेब आमच्या गावात, मी परतूर तालुक्यातून आसनगावमध्ये आमचं गाव आहे, आसनगावमध्ये आमच्या 25 नोंदी सापडल्या. अक्षरशः मी सांगतो, आमच्या गावातले खरात, धांडे, भारसावडे पूर्ण या नोंदीच्या आधारे पूर्ण पूर्ण कास्ट निघाले आमच्या आसनगावचे. आणि आम्ही मुंबईला पण दादाच्या सोबत खांद्याला खांदा लावून होतो आणि दादा जो बी निर्णय घेतील ना दादा, आम्ही दिल्लीला जाण्यासाठी आम्ही दिल्लीचेही तख्त राखितो. हे महाराष्ट्र माझा. जसं मुंबईकरांनी मराठे पाहिले तसं एकदा दिल्लीला पण आपल्याला हे जे दिल्लीला बसलेले मेन राज्यकारभार चाल त्याला सुद्धा या मराठ्यांची ताकद एकदा आम्ही दिल्लीत दाखवणार आहेत. आणि त्यासाठी आमच्या ग्रामीण भागातले 18 पगड जाती आमच्या सोबत आहेत. माझ्या गावातलं पूर्ण माझ्या नातीसकट प्रमाणपत्र निघायला लागले. हो, आसनगाव, परतूर तालुका, जालना जिल्हा, आसनगाव.
कोणतं गाव तुमचं?
आता आमच्या गावातलं मी खरात आहे. खरात म्हणजे आमचे जे पुरावे सापडले होते आम्ही तिकडं लिंबे वडगावला दिले काही, इकडं खरात मंगरुळला दिले काही, धांडे बसले, भारसावडे बसले, बरसाले बसले, फक्त एक तांगडे नावाचे आमचे तर राहिलेत. पण 100% दादासारखा जो माणूस आम्हाला भेटला एक छत्रपती शिवाजी महाराज, आणि आम्ही पण त्यांच्या जीवाला जीव देणारे मावळे. आज आमचं, तुम्हाला मी खोटं सांगत नाही, आमच्या गावातल्या बचत गटाने दादासाठी उडदाचे गोळे आणलेत आम्ही दादासाठी, मुद्दाम दिले ते आमच्या बचत गटाने. आणि अण्णाभाऊ साठे बचत गट येतो 18 पगड जातीचा, पण त्यांनी जे आम्हाला दादाला द्यायचे होते पण गर्दीमुळे आम्ही देऊ शकलो नाहीत. दादासारखं नेतृत्व निस्वार्थी भेटल्यामुळे आम्ही दादासाठी जीवाला जीव देणार आहेत. आज आपण विरोधी पक्षाकडचे कोणाचंच हलकटायचं नाव घ्यायचं नाही. आणि अजिबात मराठा समाजाला माझं शांतपणे सांगण्याचं एकच काम आहे, कोणाच्याही विरोधाला त्याचं नावं घेऊ नका, आपले या नाव घेऊन यायला मोठं करू नका. आपण एकच शांत डोक्याने मराठवाडा पूर्ण आणि सातारा गॅजेट लागू होणार आहे आणि 100% दादामुळं हे सगळं आपल्याला झालेलं आहे. यायला काहीच नाव घ्यायचं नाही, ते कोणाच्या काळ तोंडायचं द्यायचं नाव घेऊन त्याला मोठं करू नका, फक्त शांत डोक्याने करा. आणि दिल्लीचा मोर्चा आपला कसा यशस्वी होईल आणि मराठीची ताकद, इथं आम्ही आता मुंबईला CSTमध्ये होतो, ते एक्सप्रेसमध्ये बसलो, दिल्लीमध्ये विमानतळावर इथं सगळीकडे भगवे मराठी दिसणार. दिल्लीचेही तख्त राखितो एक महाराष्ट्र माझा आणि मराठा माझा.
नक्कीच. दादा, काय हे डॉक्युमेंट एकदा समजून सांगा.
सर, आमचं हे जे आहे ना, आमच्या हैदराबाद गॅजेटनुसार आम्ही जे निजामाच्या काळात होतो, आमचा छत्रपती संभाजीनगर जिल्हा, तालुका पैठण, आमचं गाव चिंचाळा. तर आमच्याकडे 1899ची रजिस्टरी आहे, आमच्या पंजोबाची ही रजिस्टरी आहे, बघू शकता. तर यामध्ये आमच्या या मोडी लिपीत आहे, आम्हाला याचा याचा आम्हाला खुलासा करायचा आहे. आम्ही याच्यात ChatGPTमध्ये बघितलं तर याच्यात आमचे पंजोबा हरिभाऊ बापूजी हरिभाऊ बोडखे असा आणि कुणबी असा याच्यात उल्लेख आहे. रजिस्टरीमध्ये आमच्या आजोबांनी ही जमीन घेतलेली होती, याच्यावर आमचं स्पष्टमध्ये कुणबी हे असं लिहिलेलं आहे. तरी आम्हाला याच्यापासून आम्ही वंचित आहे. आम्ही म्हणजे आम्हाला लाभ भेटत नाही. माननीय आपले जरांगे साहेब यांनी जे हे पुढाकार घेऊन गॅजेट लागू केलं तर हे आम्हाला खूप फायद्याचे आहे. परंतु याचं विश्लेषण आणि
तर यानुसार तुमची नोंद भेटली आहे का अजून?
नाही, आमची नोंद भेटली नाही म्हणून आम्ही जरांगे पाटलाकडे आलेलो आहेत. तरी आम्हाला याच्यात काहीतरी सहकार्य पाहिजे.
यानुसार तुम्हाला कुणबी सर्टिफिकेट मिळेल का?
हो, नक्कीच मिळेल, कारण हैदराबाद गॅजेट लागू झाला असल्यामुळे आमची हे कुणबी सर्टिफिकेट आम्हाला भेटायलाच पाहिजे. तरी आता याचं कसं करायचं, काय करायचं हे आम्ही जरांगे पाटलाकडे याच्यासाठी आलेलो आहे.
नक्कीच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकतोय कुणबीच्या नोंदी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सापडत आहेत आणि गावातील, कुळातील, नातेसंबंधातील, रक्तनात्यातील जे कोणी आपले मराठा बांधव असतील, एकाला जर भेटलं तर सर्वांना भेटल असे सुद्धा या ठिकाणी सांगण्यात येत आहे मराठा बांधवांच्या वतीनं. अजून देखील आपण काही मराठा बांधवांशी चर्चा करणार आहोत. या ठिकाणी दादांची नुकतीच बैठक पार पडलेली आहे. दादा, काय सांगाल मला, कुठून आला?
मी राधाकृष्ण माधवराव काकडे, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी ज्यांच्या ज्यांच्या ऑलरेडी नोंदी सापडलेल्या आहे आणि ज्यांना ज्यांना या ठिकाणी सर्टिफिकेट मिळालेले आहे, तर त्या सर्टिफिकेट आधारे एक आडनावानुसार समजा गावातील, भावकीतील, तालुक्यातील, जिल्ह्यातील आडनावानुसार या ठिकाणी सर्टिफिकेट देण्याचं काम या हैदराबाद गॅझेटनुसार चालू झालेलं आहे.
नक्कीच आपल्यासोबत अजून देखील सुद्धा काही मराठा बांधव आहेत. आता आपल्यासोबत वसमत तालुक्यातून जे काही अभ्यास करण्याकरिता गेले होते, मोडी लिपीचा असेल किंवा आतापर्यंत ज्यांचं योगदान आहे त्यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर, काय सांगाल, दादांची नुकतीच बैठक पार पडलेली आहे.
या बैठकीमध्ये GRनुसार, हैदराबाद गॅजेटच्या GRनुसार जे आपल्याला प्रमाणपत्र काढायचे होते त्या संदर्भात चर्चा झाली आहे. याच्या अगोदर आपण जे नोंदी काढायचो किंवा नोंदीनुसार जे प्रमाणपत्र काढायचो ते आपण शिंदे समितीनं ज्या नोंदी होत्या त्या नोंदी संबंधित आपण त्या नोंदी जुळवायचो आणि त्या पद्धतीनं आपली वंशावळ जुळाली की प्रमाणपत्र निघायचे. परंतु आता आपल्याला सरळ सरळ प्रमाणपत्र मिळणार आहे. आपल्या कुळामधला जो एखादा व्यक्ती असेल आपण त्याचं प्रमाणपत्र आपण जोडू शकतो कुळातल्या व्यक्तीचं. आणि कुळातल्या व्यक्तीचं प्रमाणपत्र जोडल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की वंशावळ आपल्याला त्या माणसासोबत जुळवायची नाही, तर वंशावळ आपल्याला आपल्या कुटुंबातली जुळवायची. जसं की माझे वडील असतील, माझे आजोबा असतील, माझे पंजोबा असतील, 1967पर्यंत आपण जर गेलो तर आपल्याला ती वंशावळ जुळल्या जाईल आपली. आणि 1967च्या नंतर मग आपण तो पुरावा आपण त्या फाईलला जोडायचा आहे. त्याच्यानंतर आपली चौकशीला फाईल आपली याच्याकडे येईल, तलाठी, ग्रामसेवक आणि आपले कृषी सहाय्यक. त्याच्यानंतर आपण ती चौकशी पूर्ण झाल्यानंतर ती तहसीलला फाईल येईल. तिथं 5 सदस्यीय समिती आहे, त्याच्यामध्ये तहसीलदार साहेब असतील, त्याच्यामध्ये पोलीस डिपार्टमेंटचा एक व्यक्ती असेल. त्याच्यानंतर आपण आणखीन दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे BDO साहेबसुद्धा त्या समितीवर असतील. हे 5 लोक आपण जी फाईल तयार केली ते कागदपत्र वगैरे चेक करतील आणि त्याच्यानंतर ती फाईल आपली SDM साहेबाकडे जाईल आणि SDM साहेबाकडे फाईल गेल्यानंतर आपली SDM साहेबाची सही झाल्यानंतर ती परत फाईल मात्र आपल्याला मिळेल आणि ती सेतू सुविधा केंद्रावर जाऊन आपल्याला ती फाईल अपलोड करायची आणि सेतू केंद्रावर जाऊन ती फाईल अपलोड केल्यानंतर नंतर आपल्याला ऑनलाईन प्रमाणपत्र मिळेल. या पद्धतीने ही सर्व प्रोसेस आहे. सर्व बांधवांनी ही प्रोसेस समजून घ्यावी. परत आम्ही तुम्हाला जिथे जिथं अडचण येईल त्या त्या बांधवांना आम्ही ही प्रोसेस समजून सांगतील. धन्यवाद.
नक्कीच आपण या ठिकाणी अजून पाहू शकतोय, आपल्यासोबत आता दीपक कदम सर आहेत. सर, आता मुंबईच्या वारीनंतर आता दिल्ली वारीची हाक जरांगे पाटलांनी दिलेली आहे आणि दिल्ली येथे मराठ्यांचं भव्य दिव्य भव्य दिव्य हे होणार आहे, अधिवेशन होणार आहे. त्या संदर्भामध्ये काय सांगाल?
मनोज दादा जरांगे पाटील आमचे दैवत आहेत आणि त्यांनी कुठेही सांगू द्या, दिल्ली सांगो, मुंबई सांगो की अमेरिका सांगो, आम्ही त्यांच्यासाठी जीव द्यायला तयार आहे. सांगेल तिथं मनोजदादा सांगतील तिथं आम्ही जायला तयार आहेत आणि त्यांनी जो आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही कृती करणार आहेत. मनोजदादांनी सांगितले की गाव लेवलला प्रत्येक मराठा सेवकांनी योग्य पद्धतीने मार्गदर्शन करायचं आहे आणि जास्तीत जास्त कुणबी फायली दाखल करायच्या आहेत. त्यानुसार प्रत्येक मराठा सेवक कामाला लागलेला आहे आणि आता उद्यापासून बघा तुम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये, मराठवाड्यामध्ये जे 76 तालुके आहेत त्या प्रत्येक ठिकाणी काम सुरू झालेलं आपल्याला दिसणार आहे.
नक्कीच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकतो नुकतीच जरांगे पाटलांची जी बैठक आहे ती पार पडलेली आहे आणि यानुसार जे आता कुणबीच्या नोंदी सापडत आहेत गावातील, कुळातील, या सर्वांना याचा लाभ होणार आहे. मराठवाड्यामध्ये तर 100% याचा लाभ होणार आहे अशी माहिती मराठा बांधवांच्या वतीनं देण्यात आलेली आहे. कॅमेरामॅन सह मी ज्ञानेश्वर सवणकर, अंतरवाली सराटी.